शंकर. बाहेर कशाला घे सरळ. साहिल, घे घे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. आता परतानावर वळ आणि जोरात पळ. वा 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 वा, काय साथ बोलतोय बघा मित्रांनो, डाव्या बाजूला पहिली जोडी अप्रतिम पद्धतीने पळताना, नादच करायचा नाही या ठिकाणी. मामा आणि भाचे जोडी बघा कसं पळतीये. ओ हो हो, काय सरपंच पळतोय बघा. अख्ख्या गावाची शान याच्या पाठीवरती. वा, नादच करायचा नाही. ओय, घे आत घे, आत घे आकाश. जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय या ठिकाणी सरपंच आणि पिंट्या. नादच करायचा नाही. जबरदस्त जोडी पळतोय आकाश. जोडी सुटते सोन्या. चला, अमोल, स्पीड वाढव अमोल. वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. गब्बरला आत घे. बाहेरच्या बाजूला जाणार गब्बर बाहेर का वळतोय? घे घे घे, घे सोन्याला आत घे, गब्बरला घे. आला बघ गब्बर, पळतोय कसा जब्बर. नादच करायचा ना अमोल गुरव मुंबईवाल्याचं. पावलं कशी खडाखड टाकतोय. वा बाबा, जाऊ दे. तुझं नाव तुरळका नाव जर रोशन करायचं असेल तर असं वाकडा तुकडा जाऊ नको. जा सरळ आणि सरळ ये. वा वा वा, काय पळवतोय बघा. नवोदित ड्रायव्हर आहे, नवोदित जाकी आहे आणि याचा खरा कस लागणार आहे. बाबा, फक्त बाद व्हायचं नाही. फिरव त्याला बाहेरच्या. आत घे, आत घे, आत घे. क्रीडा रसिकांना विनंती आहे, आपण कोणत्याही जोडीला हात लावायचा नाहीये. केदारनाथ प्रसन्न या ठिकाणी आपण पाहतोय सावर्डेकरांचा सोनिया. काय जबरदस्त पळताना पाहतोय. पळतानावर जबरदस्त आकाश. चल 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 चल. आतला सोन्या काय पळतोय जबरदस्त पळताना आपण पाहतोय मित्रांनो, नादच करायचा नाही आकाश दुधमचा. आणि या जोडीचा सुद्धा पियुष आदरणीय माजी सभापती हरेकर साहेब सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत. साहेबांना विनंती असेल, प्लीज आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचंय. आपण पाहतोय मुन्ना गुरव स्वतःचा घरचा साज पळवताना या ठिकाणी संध्या आणि राजा. बघूया अप्रतिम पद्धतीने. चल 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 चल, मुन्ना वेगवान व्हायला पाहिजे. नादच करायचा नाही मुन्ना गुरवाचा.
तुरळ कृष्णाजी हरेकर. हॅलो. हॅलो.
जबरदस्त जोडी पळते आपण पाहतोय. अमोल गुरव पुन्हा एकदा. नादच करायचा नाही. सवाल कुशीवाले या ठिकाणी पाहतोय आपण वशारी चेटूक ओमकार घाणेकर नावाचा हा ड्रायव्हर.
हॅलो. हॅलो.
अतिशय बेताज बादशाह, ज्याच्या पावलांची जादू आपण सर्वांनी ओळखून आहे मित्रांनो. कबड्डी क्षेत्रात सुद्धा ज्याने नाव कमावले, कोटमाळ्याचा हा सुपुत्र आहे. वाऱ्याच्या वेगानं जोडी सुटते पुन्हा एकदा. आकाश दुधम आपण पाहतोय. नाग्यानी बंटीला पळवताना बंटी आज कमालीचा कमी आणखी आपण पाहतोय आणि रामो ड्रायव्हर. हा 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 हा, सगळा माझ असा कमी का वाटतोय?
जोडी.
रॉकीच्या जोडीने मल्हार पळतोय. चॉकलेट बॉय साहिल चाळकेची पावलं दुडू दुडू चालताना आपण पाहतोय मित्रांनो. या ठिकाणी मान्यवर मंडळी दाखल झाल्यानंतर खऱ्या अर्थानं देखण्या थरारामध्ये वा काय रॉकी पळतोय बघा. नादच करायचा नाही ड्रायव्हरचा. कंट्रोल मध्ये जोडी आणतोय कशी बघा. अंतिम रेषेकडे जोडी येते. 65 आणि घाटी गटाच्या 27 अशा 88 जोडीचा थरार आपण या ठिकाणी पाहतोय. गावठी गटामधला रुद्र योगेश जाधव कोटवाळावाला स्वतःच ड्रायव्हर आहे. नवोदित असला तरी बैल काय पळतात बघा. बेटकर साहेब, काय बाहेरचा पळतोय कसा हरणासारखा. नादच करायचा नाही. पाला आलाय, पेंड खाऊन आलाय. बघा पांड्याने हरण्या काय पळतोय. जाऊ दे, जाऊ दे, पुन्हा पुढे जाऊ दे. परतानाला गरकन वळव आणि पटकन पळव. आहा हा, नादच करायचा ना. पांड्या हरण्या बारा बेसरात सुरेश सोलकरांचा साज पळतोय. अप्रतिम पद्धतीने या ठिकाणी मैदान पार करताना आपण पाहतोय ही जोडी.
18-56.
18-56. सौरभ, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. तो वादळ हे नावाप्रमाणे वादळ आहे. नादच करायचं नाही. वाडा वसराळकरचा हा सौरभ सोलकर आपण पाहतोय. सौरभ पडतो पण मित्रांनो चिकाटी बघा, याला म्हणतात जिद्द. सचोटी नवी नांगराची लुगडी धरणार आणि अंतिम रेषा पार करणार.
19.
ही जोडी सुटते बघा. जोडीची सुट्टी चुकीची होते, सुट्टी चुकीची होते. उमेश घाणेकर. हा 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 हा, काय जोडी पळते बघा. जबरदस्त जोडी पळवतोय. नादच करायचं नाही. कंट्रोल मध्ये, नियंत्रणात जोडी. आता मात्र जोरदार पळणार. काय बाहेरचा बैल पळतोय बघा. जबरदस्त स्पीड लागला. चल, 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 चल. अंतिम रेषेकडे जोडी येते.
19-55.
जोडी पळते बघा. गोटेकरांचा साज पळतोय. आपण पाहतोय बृंदावनवाल्याचा तेज ड्रायव्हर, वेगवान ड्रायव्हर ज्याला संबोधलं जातं तोच अमोल गुरव. काय जोडी पळवतोय बघा. आता मात्र अमोल जोरात यायला पाहिजे. आला, आला, आला. काय पळतोय बघा कसा जबरदस्त. लांबच पल्ल्याचं मैदान, पण त्याहीपेक्षा जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर अमोल गुरव.
21-22.
रायफल मॅगडॉल बघा काय ओ बाबा.
जोडी जोडी बाद आहे, जोडी बाद आहे. जोडी घ्या, आवरा आवरा, जोडी घ्या.
गटारीला काही दिवस आहे आणि बॅकडाऊन पळवायला आणलाय कसा वेगाचा ड्रायव्हर. पुन्हा एकदा 88 जर्सी क्रमांक परिधान केलेला. काय वासरा आहेत पवार साहेब, जबरदस्त आहे. तुम्ही आता फक्त वाट बघा, गुलालाची पुडी तुम्हाला दिलेली आयोजकांनी. पण काशात निघाली का ब्रुंबाडकर निघाली? दिशा बदलली का? काय जादू पाहिजे? आज या मैदानावर नवीन जादू करून दाखवणार. जोरदार पळव, चल चल, जाऊ दे. जबरदस्त जोडी, जबरदस्त वेग लागला या जोडीचा. आणि चिमक दादरांचा साज पळतोय. हा हा हा, जाऊ दे सरळ. याचं बाबा कौशल्य असणार आहे, बघूया काय करतो.
जाऊ दे पुढे. आण जोरात. ए, हिरा! साहिल जाऊ दे पुढे, साहिल जाऊ दे पुढे. साहिलचं कसं वेगळं असतं. साहिल असा ड्रायव्हर आहे मित्रांनो, ज्याच्या पावलांची ताकद आपण ओळखू नये. हा हा हा, घे घे, चल आत घे. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय साहिल मध्ये शेमाडेवाला. नादच करायचा नाही साहिल मध्ये. जबरदस्त जोडी पळतोय, बघूया.
सुद्धा आपण
संग्राम आणि रफ्तार पळतोय. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. जबरदस्त संग्रामचा वेग लागलाय. चल रफ्तारला घेऊन चल. वा वा वा, या नांगऱ्याचा कस लागणार आहे आता मात्र. बघू परतानाला बाहेर कुठे निघाला. चल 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 चल. वेळ होतोय, खूप वेळ होतोय. येऊ दे जरा. काय तयारीचं पाहिलं. जबरदस्त नांगरी आहे, त्याचा स्पीड जबरदस्त लागला पाहिजे. दादा, कधी वळवायची, कधी गरकन पळवायची याची थोडीशी मनामध्ये थोडीशी अक्कल पाहिजे. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय स्पीड बैलाला जबरदस्त आहे. ओंकार, जाऊ दे पोराला, पुढे कर. असं का होतंय, असं का होतंय?
जोड्यावर, जोड्यावर, जोड्यावर जागेवर पाडा. जोडी बाद आहे.
33. कुठली पडली आहे? हा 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 हा, अप्रतिम जोडी पळते. जबरदस्त, नादच करायचा नाही. काय जोडीनं वेग घेतलाय बघा. अप्रतिम पद्धतीने पळतोय. वा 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 वा, नादच करायचा नाही. बघूया वेळ.
1980.
हो हो हो, एक चांगली
जोडी बाद आहे.
जाऊ दे अमोल, सरळ जाऊ दे. जबरदस्त जोडी पळणारी आहे. जाऊ दे सरळ. अमोल गुरव कुठं गुरुपाडा चालला, कुठं चालला? परतीचा गिअर अडकला आणि परतीचा प्रवास सुरू झाला. जबरदस्त पाहणारी जोडी होती मित्रांनो. पहिल्या पल्ल्यामध्ये गिअर अटकल्यानंतर या ठिकाणी अमोल काही फारसं करू दाखवू शकला नाही.
41 12.
चल भाई, जाऊ दे. हटवायचा गिअर सुपर कुठं निघाला? चा, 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 चा,
जोडी बाद आहे.
ए राजा! हा हा हा, कोंडमाळ्याचा समुद्र. हा कबड्डीमध्ये ज्याला do or डायचा स्पेशालिस्ट मानला जातो तोच ओंकार खाडेकर. काय कसरत करतोय! चमत्कार करायला काही क्षण बाकी आहे. आला बघा जिगर. राजाला घेऊन जिगर येतो. स्पीड वाढायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे त्यांना यथोचित अशी सन्मानित करूया.
मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी, ज्याचं कौतुक केलं देवा ड्रायव्हर. अरे बापरे, हा बघा नागरी निघाला, डावाचा नागरी, जबरदस्त नागरी. कसं बघा काय आहे. वा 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 वा, स्वतःच गाडी नियंत्रणात आणून पुन्हा एकदा पहिला पल्ला पार. परतानानंतर लांब टांग्या ड्रायव्हर. वा वा वा, सुसाट निघाला, जबरदस्त आला बघा. नादच करायचा नाही. एक जोरदार जोडी येताना आपण पाहतोय. बैल निघाला बघा जबरदस्त. गजाने राकेश. देवा गुरु बारके आणि बाटल्या जबरदस्त मैदानावर. मी अनेक मैदानावर पाहिले. आतला बारक्या बाटल्या आणि सर्वांच्या आवराने बाटल्या. आला बघा बारक्या बाटल्या का कोपऱ्यात काय आहे? बाटल्या येऊ दे, बाटल्या आला. नादच करायचा नाही. जबरदस्त पळतोय बाटल्या आणि बारक्याची जोडी. वाव, काय जबरदस्त पळताना पाहतोय. देवा गुरु शेतदेवाला अप्रतिम. भाई देवगडकर, चल भाई, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आज भाईला शेखर डिगे नावानं धावणारी जोडी. आज जोडी जायलाच तयार नाही. चला, जोडी क्रमांक 41. जेवढी जाईल तेवढी जाऊ दे. तुझ्या ताकदीच्या आवाक्याच्या बाहेरची जोडी नाही. बाहेरच्या वासराला आत घे. कुणाचा कासरा कसा ओढायचा, कुणाला कसं पळवायचं. हा हा हा, बाबा रॅलिंगकडे जातोय, पुढे घे. मात्र आपण पाहतोय रामाकृष्ण चिंचणकरांचा साज पडतोय. राजा आणि नंद्या बघूया. जबरदस्त जोडी पळवण्याचं धाडस नेहमीच करणारा हा असा वलिया कलाकार आपण सुरेश भुवड नांदगावचा सुपुत्र. चल चल चल, बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा यायलाच तयार नाही. आणि सोन्या देवा ड्रायव्हर आज चांगली जोडी निघाली, अप्रतिम जोडी. हो, जोडी पुन्हा एकदा बाद.
हॅलो, जोडी बाहेर पकडा, जोडी पकडा, जोडी पकडा, जोडी सगळं बाहेर येऊ दे, सगळं बाहेर येऊ दे, सगळं बाहेर येऊ दे,
हे जाऊ दे ना, ए जाऊ दे ना जोडी.
जोडी बाहेर येऊ दे.
जिगरबाज जाकी.
बच्चू.
ज्याची पावलाची गती, ज्याची धावण्याची गती थोडीशी आला, नादच करायचा.
आला शंभू आणि बच्चा. चल, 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 राजू हात कुठं, हात कुठे? हो मित्रांनो, या ठिकाणी जोडी आवरली नाही.
जोडी पकडा, जोडी पकडा, जोडी पाहिजे, जोडी पकडा.
राजू राय करण्यासाठी आकाश जाऊ दे पुढं.
रॅनिंग.
आज आकाशला झालंय काय? आकाश बैलांची गती लागायला पाहिजे. चल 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 पुढे, चल पुढे, पुढे होऊ दे. सगळ्या कडा गोटा घेऊन आला नागरी. नादच करायचा नाही. वेगाचा बादशाह आकाश साधव. बघूया काय करतो. वेळ खूप चालला, वेळ खूप चालला, वेळ खूप चालला.
24:39.
आकाश जाऊ दे सरळ. एक तरी जोडी नंबरात येऊ दे आकाश. आकाश सुरुवातीपासून गिअर अडकला जातो. हा जोडी निघाली बघा. सौरभ सोलकर, घे घे, आत घे, आत घे. सौरभ सोलकर हा सुद्धा जबरदस्त जाकी आहे. ज्याच्याकडे आपण नवोदित सितारा म्हणून पाहतो तो जाकी आपलं कौशल्य दाखवतो का? कडा गोटा घेतोय सगळ्या चोंड्याची. हा हा वडापाववाल्यांचा चोंडा, काय चोंडा मित्रांनो. या ठिकाणी सगळ्या टीव्ही वाले आलेले दाखवणार. एक कासे असावेच ग्रामस्थांच्या सहकार्यातून एक मैदान जबरदस्त या ठिकाणी संपन्न झालं आणि त्याची झलक आपण कासेवाले एखादी नंबरात जोडी बसवली पाहिजे की आई वाघजाई बैलगाडा प्रेमी कासे. हा हा हा, जाकी बघा, जाकी बघा, काय कसब दाखवतो. अवधी पुढे आता रेम्बोला घे. बाहेरचा तुझा ऐकायला आज तयारच नाही रेम्बो. ए, सम्राट! काय सम्राट बोलतोय? आतल्या बाजूला धावणारा सम्राट, बाहेरच्या बाजूला सोन्या.
त्यांचा उत्कर्ष मैदान त्यांचा आभार आहे.
रुपेश किंजळकर या जोडीचा जाकी आहे. रुपया दादा काय बघूया, मोरे शेटनी लावलेला बक्षिसाचा मानकरी होतो का? कोणत्या नंबरात येतो बघूया. मावळंगेवाल्यांची जोडी पळतीये. मावळंगेवाल्यांचा घरचा साज पळतोय. बरीच मोठी घरची लावणी आटोपल्यानंतर ही जोडी स्पर्धेमध्ये येते. काय धावतीये बघा. हा हा, अंतिम टप्प्याकडे येते, शेवटच्या क्षणाकडे जोडी येते. हे राजा! मधुर लागे, काय मधुर पाहिजे? आकाश दुधम असा जाकी आहे तो वंडर बॉय आहे. नादच करायचा नाही गोळवलीकरांचा. आकाश दुधमचा आणि जयदेव धानाकांची जोडी मैदानात आपण पाहतो मित्रांनो. राजा आणि मथुर. स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. वाव, मैदान चल बाबा रुपया.
21.
हो, रुपया एक जबरदस्त ड्रायव्हर आहे, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातो शेतकरी बांधवांचा आणि ज्या भरोशाला खरा उतरतो असा गोळवलीकरांचा रुपेश किंजळकर. कोपऱ्यात काय आहे? कोपऱ्यात.
चल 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 चल, रुपये येऊ दे, स्पीड वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीत चालणार नाही. आला बघा रुपेश किंजळकर. वाड्यात न्यायचे नाही, समोर जाऊ दे, जाऊ दे समोर. तू पाठीवर कशाला बसतोय त्याच्या? पाठीमागचा धावायचंय. हे टेस्टर पप्प्याचे काय टेस्टर कसा आहे, भेटतोय काय? नुसता लुकलाकून चालणार नाही. पप्प्या पडला या ठिकाणी, नांगरी पडला, पण पप्प्यानी टेस्टर जबरदस्त धावत होते. नांगरी बघा, नांगरी बघा, भेडू कुडी मारतोय पुन्हा एकदा.
बैल सोडा बैल.
आता काय करशील? चला, डेरवणकरांचा भूमी आणि बंडा पळायला येतोय. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण रुपेश किंजळकर. ही जोडी पळवताना चल चल चल, पुढे जाऊ दे रुपया, पुढे जाऊ दे. आता गरगर वळव, परतानावर पळेल. आता मात्र जोरात पळायला पाहिजे. आला बघा डेरवणकरांचा भुंगा आणि बंड्या. जबरदस्त पळते जोडी, अजून स्पीड वाढायला पाहिजे. विघ्नेश देसाईंचा जबरदस्त धावणारी ही जोडी. जाऊ दे देवा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. प्रसन्न जाऊ दे दादा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. सरळ करा, सरळ करा. जाऊ दे आता जोरात, जाऊ दे जोरात, पुढे होऊ दे. शाबास. जोडी मालक हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे, पण एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. कारण या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय रुद्र योगेश जाधव 2094 ला हे मैदान लॉक झाले. नंबर मध्ये बस 29 30. खूप विलंब होतोय, खूप वेळ होतोय. चल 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 चल, चला चला. बघा पिंट्याचा वेग बघा, ड्रायव्हरचा वेग बघा, तुरतुरे ड्रायव्हर. वा वा वा, नादच करे. आता घे, आता आत घे बाबा. वर चल, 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 जोरदार येऊ दे. आला बघा ओंकार घराघर पिंट्याला घेऊन आला. नादच करायचा नाही. जबरदस्त स्पीड, अजून ओंकार वाढायला पाहिजे स्पीड. वाव,
2080.
2086. जाऊ दे, जाऊ दे, थोडी सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. हा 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 हा, आता येऊ दे. जबरदस्त, बाहेरच्याला जबरदस्त स्पीड आहे. हा हा हा, आतला पण अनुकूल आहे. हो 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 हो, परमकरांचा साज पडतोय. बघूया, बराच वेळ सुट्टी करण्यासाठी घेतला, पण पळवायला अखेरकार तयार झाला आणि पळायला सुद्धा सज्ज होतोय. आता बाबा जोरदार येऊ दे, टाळ्या होऊ दे मित्रांनो. काय पडतोय जोडी जबरदस्त. या ठिकाणी संदीप गोटेकर नावाने धावणारी जोडी अप्रतिम मैदान आपण पाहतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते, वेळ जातोय.
22 33.
मध्ये भुरळ घालते का वेगळं आकर्षण. आकाशनं आज जोड्या पळवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, पण जाऊ दे आकाश, जाऊ दे आकाश. आकाशला आज काय फार मोठं करता आलं नाही. चांगल्या प्रकारची कामगिरी करायची होती, पण आज या मैदानावर.